Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा शिरोलीत जंगी सत्कार, महाडिक कुटुंबासोबत दिल्या जुन्या आठवणींना उजाळा. कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर आलेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शिरोली येथे माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान महाडिक कुटुंबासोबत जुन्या आठवणींना उजाळा देत त्यांनी आपुलकीने संवाद साधला. यानंतर महाडिक परिवाराच्या वतीने माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, आमदार अमल महाडिक, माजी आमदार राजेश पाटील, स्वरूप महाडिक, मंगलताई महाडिक, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ शौमिका महाडिक, ग्रीष्मा महाडिक, माजी नगरसेवक आदल फरास, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक तानाजी पाटील, मकरंद बोराडे उपस्थित होते. यानंतर शिरोली ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच पद्मजा करपे यांच्या हस्ते श्री महालक्ष्मीची मूर्ती देऊन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.